लोक वेडं म्हणतात आपल्याला. आपण ज्या वेळेला गावखडीवरून अक्कलकोटच्या दिशेने पदयात्रेला आरंभ करतात स्वामी, तेव्हा रस्त्याच्या कडेला मजा बघायला जे उभे असतात ना, ते म्हणणार काय मूर्ख लोक आहेत ते, एवढे पाचशे साडेपाचशे किलोमीटर चालत जात आहेत, कशाला तंगड्या तोडतायत, काय हे स्वामी स्वामी करतायत, स्वामी स्वामी करून काय मिळतं काय? स्वामी भक्त हो, आपण श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणाच्या दिशेने क्रमण करताय आणि कुठल्याही श्री स्वामी समर्थ देवांच्या मठामध्ये येऊन आपण दाखल झालायत. कशासाठी? श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणांचं दर्शन करायला. आपण मठामध्ये कशाला जातो? श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणांचं दर्शन करायला, श्री स्वामी समर्थ देवांचं ते मनोहारी रूप पाहायला. मग अशा वेळी मग अशा वेळी एखाद्या मठातील पुजाऱ्याने आपल्याकडे लक्ष दिलं नाही तर स्वामींवर रागवायचं नाही, लक्षात ठेवा. स्वामींवर रागवायचं नाही, कारण आपला संबंध त्या पुजाऱ्याशी नसतोच. आपला संबंध त्या पुजाऱ्याशी नसतोच. आपण त्या पुजाऱ्याकडे पाहण्याचंही कारण नाही. आपण काय लक्ष कुठे द्यायचं? स्वामी चरणांकडे. आपण कुठे पाहायचं? स्वामींकडे. अरे ती मनोहरी मूर्ती मला पाहू दे बाबा, तू माझ्याकडे नाही पाहिलंस तरी चालेल. कदाचित कदाचित तुझं सद्भाग्य अजून उदय पावलं नाही म्हणून तू माझ्यासारख्या स्वामी भक्ताकडे पाहायला तयार होत नाहीस. मग त्याच्या दुर्दैवाशी आपण स्वतःला जोडून घ्यायचं नाही. आपण काय करायचं? आपलं सद्भाग्य स्वामी चरणाशी आहे आणि ते तिथेच उदय पावतं. म्हणून कुठल्याही मठामध्ये गेलात आणि तिथल्या पुजाऱ्याने आपल्याकडे लक्ष दिलं नाही तर स्वामींवर रागवायचं नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामी चरण सोडायचे नाही. एक लक्षात ठेवा, स्वामी चरण सापडतात त्यासाठी सद्भाग्य उदय पावावं लागतं बाबा. मग माझं सद्भाग्य उदय पावलंय तर मी त्या सद्भाग्याला बाजूला करून दुर्दैवाला कशाला पकडायला जाईन बाबा? कशाला पकडायला जाऊ? आवश्यकता काय मला? मी सद्भाग्यालाच पकडून राहायचं आहे आणि माझं सद्भाग्य म्हणजे श्री स्वामी समर्थ चरण आहेत. त्या स्वामी समर्थ चरणांना निरंतरपणे मिठी मारून राहायचं आणि स्वामी नामाचा जयघोष करत राहायचं. लोकांनी वेडं म्हटलं तरी चालेल, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
लोक वेडं म्हणतात आपल्याला. आपण ज्या वेळेला गावखडीवरून अक्कलकोटच्या दिशेने पदयात्रेला आरंभ करतात स्वामी, तेव्हा रस्त्याच्या कडेला मजा बघायला जे उभे असतात ना, ते म्हणणार काय मूर्ख लोक आहेत ते, वेडे लोक आहेत, यांना काहीच कळत नाही, काय हे स्वामी स्वामी करतायत, स्वामी स्वामी करून काय मिळतं काय, एवढे पाचशे साडेपाचशे किलोमीटर चालत जात आहेत, कशाला तंगड्या तोडतायत, अरे बाबा तुला काय ठाऊक, अरे बाबा तुला काय ठाऊक. स्वामीदेव जेव्हा गावखडी ते अक्कलकोट हा प्रवास करून घेतात तेव्हा माझ्या दिशेने येणाऱ्या दुर्दैवाच्या तंगड्या ते तोडून टाकतात, हे लक्षात ठेवा. दुर्दैवाच्या तंगड्या तोडतात, होय निश्चितपणे, आणि माझ्यासाठी सद्भाग्य ते घेऊन येतात. मार्गामध्ये ते चालतात, मार्गावर ते उभेही असतात. आणि म्हणून या मार्गावरून चालणं कधीच थांबवू नका. स्वामी चरणांचा मार्ग जो आहे तोच आपल्या कल्याणाचा आहे. आणि प्रत्येक स्वामी भक्तासोबत आपण प्रेमयुक्त अंतःकरणानं आचरण करावं. स्वामी भक्तांमध्ये लहान थोर कोणी नाही, इथे कोणी मालकही नाही आणि इथे कोणी नोकरही नाही, इथे कोणी विद्वानही नाही आणि इथे कोणी अज्ञानीही नाही, इथे कोणी गरीब नाही, इथे कोणी श्रीमंत नाही. जो जो स्वामी भक्त आहे तो सद्गुणांच्या धनाने श्रीमंत असतो आणि म्हणून त्याच्याकडे दुर्दैव कधी पाहत नाही आणि दारिद्र्य स्वामी भक्ताच्या दिशेने येत नाही. लक्षात घ्या. अरे स्वामींचा भक्त आहे तो दरिद्री कसा असेल? शक्यच नाही. लक्षात ठेवा, स्वामींचा भक्त कधी दरिद्री नसतो, तो धनाने संपन्न असतो. धन म्हणजे केवळ पैसा नव्हे बाबा, सद्गुणांचं धन घेऊन तो संपन्न असतो. आणि आपण स्वतःला निरंतरपणे संपन्न आहात याची जाणीव करून द्या. स्वामीदेव आपल्या पाठीशी आहेत. मला वाटतं स्वामी मला सांगतात आता बस कर बाबा, <laughs> माझ्या भक्तांना भूक लागली आहे. <laughs> म्हणजे केवढी काळजी आहे बघा, केवढी काळजी आहे. मी भावनेच्या भरात वाहत चाललो आहे, ते मागून सांगतात अरे थांब आता, माझ्या भक्तांना भूक लागली, चालत आले ते. होय, म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टीची काळजी स्वामी करत असतात. म्हणून आपण काळजी करायचं सोडून द्या, स्वामी चरणावर आपली काळजी वाहा आणि त्यांच्या नामामध्ये रंगून जा.